नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लवकरच सन मराठीवरती आदिशक्ति ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते आहे. सज्जनांसाठी देवी, दुर्जनांसाठी काळ, सहजरित्या लागणार नाही या आदिशक्तीचा ठाव, असं धमाकेदार वाक्य मालिकेचं स्लोगन आहे, टायटल. आणि आदिशक्ती मालिकेतली जी मेन आदिशक्ती देवी, जी आपल्याला पोस्टरमध्ये देखील पाहायला मिळेल, ती Saavi आपल्यासोबत आहे, जी मालिकेमध्ये आदिती आहे आणि मालिकेचे Director Harshad sir. सगळ्यात पहिलं खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी वर्ल्डमध्ये. कसे आहात?
Thank you. मी मजेत. मालिकेच्याबद्दल सांगायचं झालं तर जेव्हा ही मालिका करायचं ठरवलं तेव्हा ओशन फिल्मनी, जेव्हा ओशन फिल्म आहे त्यातले तीन जे प्रोड्युसर्स आहेत, सुबोध खानोलकर, ओंकार काटे आणि सुजय हांडे. सो आमची मीटिंग झाली, त्यांनी मला बोलवलं, आम्ही बसलो. स्क्रिप्ट ऐकल्यानंतर मला असं वाटलं की हा काहीतरी वेगळा विषय, चॅलेंजिंग आहे आणि आजच्याच प्रॅक्टिकली स्पीकिंग सासू सुनेचा जो ड्रामा असतो किंवा जे आहे त्यापेक्षा खूप वेगळा आहे. आणि प्रत्येक एक सर्टन पॉईंट तुम्हाला ना टर्निंग पॉईंट्स मिळतात सिरियलमध्ये. हिचं जे Saaviचं कॅरेक्टर आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. ती आदिती म्हणून पण आहे, ती देवी म्हणून पण आहे, ती कशी देवी येते किंवा आदिती कशी होते, हे सगळं खूप चॅलेंजिंग होतं. ओव्हरऑल स्टोरी खूप चॅलेंजिंग होती. सन मराठीने तो चान्स दिल्याबद्दल, अजून सन मराठीवर माझा दुसरा शो आहे, पहिला संत गजानन केला होता मी, त्यामुळे सन मराठीचे पण आभार की परत एकदा तो चान्स दिल्याबद्दल. आणि ओव्हरऑल स्टोरीमध्ये खूप दम आहे, म्हणजे करायला काहीतरी वेगळं आणि चॅलेंजिंग आहे आणि डेली सोपपेक्षा थोडासा वेगळा आहे. डेली सोप पण वेगळा आहे थोडा, त्याच्यामुळे ते चॅलेंज एक्सेप्ट केलं. आता ते शिवधनुष्य पेललं आहे Saaviच्या मदतीने. Saavi खूप छान काम करते. हां, आता Saavi.
बरं, मला Saavi तुला विचारायचं सगळ्यात पहिले तर कशी आहेस तू?
मस्त.
बरं, मला सांग, तू मालिकेमध्ये पहिलंच काम करतेस, तर तू कशा प्रकारे किती एक्सायटेड आहेस हे सगळं काम करताना? किती भीती तुला वाटलेली, म्हणजे तू डायलॉग विसरशील का? पण असं काहीच नाही झालं, तुझे डायलॉग पण सगळे लक्षात राहतात, तुला पाठ पण सगळं राहतं. कसं काय हे सगळं घडून आलंय आणि तू किती एक्सायटेड आहेस मालिकेसाठी? आता बघितलंस तू प्रोमोवरती स्वतःला, तू देवी पण तितके छान दिसत होतीस, पोस्टरमध्ये पण किती छान दिसतेस तू, तर काय सांगशील त्याबाबत?
मला काही असा एक्सपिरियन्स नव्हता, पण काही हळूहळू माझे पार्ट डायलॉग व्हायला लागले, मग मी तसे हळूहळू बोलायला लागले.
बरं, हे सगळं करताना ही देवी वगैरे तुझ्या हातामध्ये त्रिशूळ दिसतंय आम्हाला, वरती ते देवीचा मुकुट वगैरे दिसतोय, तू तयार झालेस, एवढे छान अग्रेसिव्ह लुक दिलास, तर त्याबाबत काय सांगशील? कसं सगळं तू हे केलेलंस, जसं सरांनी सांगितलेलं तसं गायडन्स वरती? म्हणजे तू जी आता तू एक आपण व्हिडिओ पण आपण प्रोमो पण बघितला, गाडीवरती तू उडी मारलीस, तर तुला भीती नाही वाटली वगैरे तुला जेव्हा सांगितलं की तुला अशा प्रकारे उडी वगैरे मारायची आहे गाडीवरती?
नाही.
मग तू डिरेक्टली एकदम फिअरलेस पद्धतीने तू उडी वगैरे मारलीस त्या गाडीवरती. आणि आम्ही बघितलं की एका ह्याच्यामध्ये तू डान्स पण खूप छान केला, तर तुला आवडतो का डान्स?
हो, मी भरतनाट्यम शिकते.
ओके, भरतनाट्यम शिकतेस, तर डान्स स्टेप कशा प्रकारे तुझ्या लक्षात राहतात? म्हणजे शिकवलं शिकवलं लगेच लक्षात राहतात?
हो.
बरं, तू ओके, आवडतो डान्स.
तो.
मग शाळेमध्ये कितवीला आहेस तू आता सध्या?
मी चौथीला जाईल आता.
बरं, मग अभ्यास जास्त लक्षात राहतो पटकन की इथे सर जे स्क्रिप्ट सांगतात ते जास्त लक्षात राहतं पटकन?
सगळं लक्षात राहतं.
बरं, जास्त आवडतं काय तुला? स्क्रिप्ट जास्त आवडते की म्हणजे इथे येऊन काम करायला आवडतं की शाळेत वगैरे जाऊन अभ्यास करायला आवडतो?
अभ्यास करायला आवडतो, स्क्रिप्ट वाचायला आवडते, ऍक्टिंग करायला आवडतं सगळं.
बरं, शाळेमध्ये मग कुठला विषय तुझा सगळ्यात जास्त असं वाटतं ना की खूप कठीण आहे, काय कळतच नाही, असा एखादा विषय आहे का कोणता?
इंग्लिश.
इंग्लिश नाही कळत का जरा पण? ओके. मला सरांना विचारायचं आहे की मालिकेमध्ये एवढ्या अशा वेगवेगळ्या पठडीच्या मालिका आहेत, तर जसं तुम्ही मगाशी पण सांगितलं, तर ही मालिका त्याच्यापेक्षा काहीतरी युनिक असणार आहे. तर नेमकं मालिकेचं कथानक काय जे मालिकेला इतर मालिकांपेक्षा वेगळं करेल?
मालिकेचं थोडक्यात कथानक सांगायचं झालं असं आहे की एक आई आणि मुलगी आहे, तिला काही निगेटिव्ह पॉवर्सनी घेरलेलं आहे. त्यातनं त्या दोघी कशा आई मुली एकमेकांच्या मदतीने कशा बाहेर पडतात हे कथानक आहे. ते एपिसोड वाईज उलगडत जातं आणि प्रत्येक एपिसोडला आपण काय म्हणू शकतो की स्टोरी रियालिटीमध्ये पण चालली आहे आणि काही गोष्टी तुम्हाला फ्लॅशमध्ये पण दिसतात की बॅक स्टोरी काय होती किंवा हे कशामुळे या सीन बघता असं वाटतं, अरे असं का झालं, मला लगेच त्याचं उत्तर मिळतं पुढच्या ह्याच्यात की नाही नाही हे असं झालं होतं म्हणून ही गोष्ट घडली. सो ते जास्त करताना चॅलेंजिंग आहे की फ्लॅश पण तुम्हाला लक्षात ठेवायचं की मागे काय घडलंय, त्यातला लुक आणि त्यांचा त्यातला ध्येय आणि आता रिअलमध्ये काय चाललंय ते, त्याप्रमाणे ती स्टोरी फ्लॅश आणि रिअल अशा दोन्हींमध्ये ती प्ले होते.
बरं, तुम्हाला कशा प्रकारे सुचलं की आपण या आदिशक्ती देवीसाठी, आदितीसाठी सावीचं कास्टिंग करावं? म्हणजे कसा हा योग जुळून आला? कारण का ते खूप जास्त प्रिटी दिसतंय. तिचा जो इनोसन्स आहे डोळ्यात तो लगेच आणि एकदम लोभस दृश्य तिचं दिसतंय की लगेच अट्रॅक्ट करतंय. ते कसं जुळून आलंय सगळं?
ॲक्च्युली आदितीच्या रोलसाठी किंवा आदिशक्तीच्या देवीच्या रोलसाठी नाही म्हटलं तर खूप ऑडिशन्स झाले. म्हणजे मी आता नंबर सांगू शकत नाही, पण खूप झाले. आमचं लक चांगलं म्हणा किंवा काय की आम्हाला सावी सापडली, जी आम्हाला एक्झॅक्टली हवी होती तशी सावी सापडली. आणि मग तिच्याकडनं पण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या कॉस्ट्युममध्ये ऑडिशन्स घेतले, वेगळ्या मूडमध्ये, चिडून, रागावून, प्रेमाने, हसून, त्या सगळ्या ह्याच्यात सावी एकदम करेक्ट बसली आणि जेव्हा शूटिंग करायला सुरुवात केली.
ओके. तुला किती एक्साइटमेंट होती सावी जेव्हा तुला कळलं की तुला ऑडिशनला बोलवलंय आणि हे सर सगळे सांगतायत की तुला असा लुक द्यायचा आहे, थोडं रागवायचंय, थोडं हसायचंय, तर तुला किती एक्साइटमेंट होती किंवा भीती वाटली का तुला त्यावेळेस?
हा,
खूप भीती वाटली का?
नाही, जास्त नाही.
हा, पण मग तुला कसं कळलं की तुला ह्या ह्या ऑडिशनसाठी जायचं आणि तू आता पास झालीस आणि तूच आता मालिकेमध्ये दिसणार आहेस?
जेव्हा मला कळलं तेव्हा मी खूप खुश झाले.
हा हा मम्मीने वगैरे सांगितलं का की आता तुझं सिलेक्शन झालंय वगैरे?
हो.
मग तुझी काय फिलिंग होती, एकदम अशी ये करून?
हो.
ओके. आता मालिकेमध्ये लोक तुला बघतायत आणि लोकांचं प्रेम देखील तुला मिळतं, कारण का सगळेच तुझी तारीफ करतायत, सगळेच कौतुक करतायत की आदिती खूप जास्त छान दिसते, सावीने खूप छान काम केलंय, देवीच्या लुकमध्ये पण तू खूप सुंदर दिसतेस. तर तुला मम्मीने वगैरे सांगितलं का की लोक तुझी तारीफ करतायत किंवा लोक खूप छान छान तुझे फ्रेंड्स जे आहेत सगळे छान छान बोलतायत तुझ्याबद्दल, मग तुला कसं वाटलं?
हो. खूप मस्त वाटलं मला.
ओके. मला सरांना विचारायचं की एकंदरीत ही कास्टिंग तुम्ही कशी जमवून आणलीत? म्हणजे सुयश झालं, पल्लवी झाली, अमरीश झाला, तर एकंदरीत हा योग सगळा कसा, कारण का सुयश आणि पल्लवीची ही तिसरी सिरियल आहे बघायला गेलं तर, मग तो योग कसा सगळा तुम्ही जुळवून आणला?
ते जेव्हा कास्टिंग करायचं ठरवलं, सेम सावीसारखंच आहे की आम्ही ऑप्शन शोधत होतो, त्यातलं बेटर ऑप्शन काय मिळतंय, तर ते म्हणजे आपण बाय डिफॉल्ट म्हणूया किंवा लकीली म्हणूया की सुयश आणि पल्लवी पुन्हा एकदा एकत्र येत आहेत. त्यात अमरीशची भर पडली आहे. अजून काही एपिसोड्स नंतर सुश्रुतची एंट्री होणार आहे मंकणीची. सो मे बी म्हणतात ना की देव सगळं जुळवून आणतो करेक्ट कास्टिंगसाठी, तसं झालंय की प्रत्येक कॅरेक्टरला करेक्ट न्याय देणारा आर्टिस्ट आम्हाला मिळाला. हे आमचं प्लस पॉईंट आहे. त्यांच्याकडनं त्यांच्यावर काम करून घेणं, त्यांच्याकडनं काम करून घेणं कॅरेक्टर वाईज हे चॅलेंज होतं, जे एक्सेप्ट केलं आणि करतोय आणि सगळे त्याला फुलफिल करतायत.
येस.
पण हे एक काय म्हणतात त्याला की हे एक आदिशक्तीचीच कदाचित इच्छा होती की प्रत्येक कॅरेक्टरसाठी करेक्ट आर्टिस्ट मिळावा आणि त्यांनी तो पोर्ट्रे करावा.
येस.
अजून ह्याच्यात एक इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे जे तसं फारसं इंट्रोड्यूस झालं नाही, त्याचं नाव आहे कोरोना.
ओके.
हां, जे खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. तर नावच कोरोना इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बाकी फॅमिली आहेच, म्हणजे अमरीश आहे, त्याची बहीण दाखवली आहे, त्याची आई दाखवली आहे, त्याचे मामा दाखवला आहे.
हां.
आणि ह्याच्यात अजून एक कॅरेक्टर आहे जे अमरीश म्हणजे प्रिन्स कॅरेक्टरचं राईट हँड दाखवलं आहे कोरोना म्हणून.
हां.
सो खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर. ते कॅरेक्टर काय आहे हे नक्की बघा 6 मे पासून 8:30 वाजता सन मराठीवर आदिशक्ती.
बरं, मला सावीला विचारायचं आहे की सुयश दादा आणि जी पल्लवी दिदी आहे, परत अमरीश दादा सर जे आहेत, त्यांच्याबरोबर तू मस्ती करते का?
हो, खूप करते.
किती बॅक साईड तुम्ही मस्ती करता? कशा प्रकारे तो हट्ट वगैरे करतेस का काही त्यांच्याकडे?
नाही.
नाही करत. मग काय काय कशी मस्ती वगैरे करता तुम्ही सगळेजण?
ते जास्त काही नाही, जास्त आम्ही नसतोच ना, पण खूप जवळ.
हां. जेवताना वगैरे किंवा डायलॉग वगैरे करताना?
हा, जेवताना जेवताना आम्ही करोना वगैरे एकत्र बसतो ना, तर त्या करोना खूप फनी येतं, खूप जोक्स करत असतो, मग खूप मज्जा येते.
हम्म. हां. हम्म. मग तुझे सगळ्यात जास्त सेटवरती लाड कोण करतं?
सगळे करतात, सगळे करतात.
सगळे करतात का? बरं, मला सर तुम्हाला विचारायचं आहे की एक डिरेक्टर जे असतात वेगवेगळ्या मालिकांचं, तर एखादी मालिका प्रेक्षकांच्या समोर मांडताना त्यांचा काहीतरी एक थॉट ऑफ प्रोसेस असते की काहीतरी त्यामागे थॉट असतो. तो ही मालिका प्रेक्षकांसमोर मांडताना तुमचा काय थॉट होता? किंवा आपण बऱ्याचदा आदिशक्ती मालिकेचं नाव आहे, तर देवी विश्वाशी ही मालिका जोडलेली आहे, ते एक ती स्पिरिच्युअलिटी किंवा तशी काही वाईब तुम्ही तुमच्या खऱ्या आयुष्यामध्ये खऱ्या जीवनात अशी तुम्हाला मिळाली आहे का? तर ह्याबाबत एकंदरीत सांगा.
वाईब असं नाही मिळालं. काही वेळेस अनुभूती झालेली आहे, म्हणजे की एखादं काम अडकलंय आणि समजा मी गणपती बाप्पाचं नाव घेतलं, कारण मी त्यांना खूप मानतो बाप्पाला, तर माझी प्रत्येकाची सुरुवात गणपती बाप्पा मोरयापासूनच होते.
हां.
तर त्यामुळे अनेकदा असं झालंय की बाबा एखादं काम अडलं का नाही होतं, तर पटकन ती पॉझिटिव्ह एनर्जी आली, कुठेतरी काहीतरी थॉट दिलाय आणि त्यामुळे ते काम झालंय. लेट का होईना पण ते काम झालंय, कुठलंही असो ते. सो असं प्रॅक्टिकल अनुभव असा नाही. आणि हा शो प्रेझेंट करताना माझ्या डोक्यात असं होतं की एकतर वेगळा शो आहे, तो प्रेझेंट करायचा आहे, तर अजून वेगळे पण त्यात काय आणता येईल, त्यासाठी मी विचार केला, प्रोड्युसरशी डिस्कस केलं, त्यांचं मत घेतलं, आमच्या चॅनलशी पण बोलणं झालं, चॅनलचे जे क्रिएटिव्ह आहेत, आपल्या लतिकाताई आहे, त्याच्यानंतर ऋतुजा म्हणून आहेत, तर सगळं ओव्हरऑल म्हणजे स्क्रीन प्ले मीटिंगमध्येच बऱ्याचशा गोष्टी ठरायच्या, आमच्या प्लॅन व्हायच्या. आणि कॅरेक्टर एस्टॅब्लिश पर्टिक्युलर करताना प्रत्येकाचं एक मी कॅरेक्टरेशन माझ्या डोक्यात होतं फिक्स, की प्रिन्स ह्या कॅरेक्टरला असं इंट्रोड्यूस करायचं आहे, ह्या कॅरेक्टरला इंट्रोड्यूस करायचं किंवा हे कॅरेक्टर असंच असेल. जसं पल्लवीच्या बाबतीत आमचं असं बोलणं सुरू होतं की तिला कर्ल्समध्ये इंट्रोड्यूस करूया. पल्लवी आत्तापर्यंत तशी कर्ल्समध्ये सगळीकडे इंट्रोड्यूस नाही झाली. फॉर the first time ती मेन लीड पण आहे आणि कर्ल्समध्ये जे ओरिजिनल लुकमध्ये. तर मला ते कुठेतरी माझी मैत्री जी आहे सिरियलमधली ती मला ती त्या कर्ल्समध्येच दिसते, मला ते स्टेटिंग किंवा हे नको आहे. सो अशा काही गोष्टी होत्या. किंवा सुयशचा लुक असेल किंवा प्रिन्सचा लुक असेल, तर प्रत्येकाच्या लुकच्या बाबतीत एक विचार होता किंवा त्यांना प्रेझेंट करताना तो विचार होता की हे कॅरेक्टर आणि त्यांची बाउंड्रीज बांधलेल्या होत्या. म्हणजे काही बाबतीत की हे कॅरेक्टर ह्याच्या बाउंड्रीज म्हणजे त्याच्या बाहेर जाऊन तो परफॉर्म करेल, पण त्यांना काही तकिया कलाम दिले रायटर्स, जसं रायटर आमचे डायलॉग रायटर जे आहेत मनीष कदम, त्यांनी आणि मी डिस्कस करून काही तकिया कलाम काढले किंवा ह्या कॅरेक्टरला हा तकिया कलाम देऊ असे वगैरे तकिया कलाम काढले. किंवा आपले स्क्रीन प्ले रायटर्स केतन करांडे म्हणून, त्यांनी पण उत्तम चार चार काही गोष्टी ॲड केल्या त्यात. सो ओव्हरऑल सगळ्या टीमने मिळून एक उत्तम प्रेझेंट केलं या शोला.
बरं Saavi, तू आता जसं मालिकेमध्ये काम करतेस, तुझ्या फ्रेंड्सचा वगैरे तुला काही मेसेज किंवा कॉल आलाय का की आम्ही बघतोय वगैरे, तुझे प्रोमो आम्ही बघितले आहेत आणि तुझ्या आजूबाजूला जे लोक राहतात नेबर्स जे, त्यांनी काय सांगितलं का तुला की खूप छान प्रकारे करतेस, काही शबासकीची थाप वगैरे दिली त्यांनी?
हो.
काय बोलले फ्रेंड्स तुझे?
खूप चांगलं करतेस, आम्हाला तुझं काम आवडलं वगैरे.
बरं, आता तुम्ही दोघांना एक शेवटचा प्रश्न आहे की जाता जाता पहिली Saavi सांगेल, तुझ्या फ्रेंड्सला काय सांगशील मालिकेबद्दल की मालिका बघायला या वगैरे असं काहीतरी सांगायचं ना?
सन मराठी ती 8:30 वाजता आहे रात्री आणि 6 मे पासून खूप चांगली आहे ती, तुम्ही रोज बघा मग.
ओके, खूप छान. आणि सर तुम्ही काय सांगता?
मी सांगेन की वेगळं काहीतरी प्रेझेंट करतोय, वेगळ्या धाटीतला चांगला शो. तर 6 मे पासून सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता सन मराठीवर बघायला विसरू नका Aadishakti. Thank you.
मालिका तर प्रेक्षकांच्या भेटीला 6 मे पासून येतेच आहे. मालिकेला प्रेक्षकांचं खूप जास्त प्रेम मिळावं आणि Saaviला देखील प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय ते अजून जास्त वाढावं यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.